अजित पर्व, दिशा विकासाची, पुरोगामी विचाराची. नवसंकल्प शिबिर दिनांक अठरा व एकोणीस जानेवारीला आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश तर्फे शिर्डी येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्लजी पटेल, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार सुनीलजी तटकरे, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री व आमदार, माजी आमदार, माजी खासदार यांच्यासह प्रदेश पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष व महानगर अध्यक्ष उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्षांचे मनोगत ऐकण्यात आले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी अकोला जिल्ह्यातून माजी आमदार प्राध्यापक तुकाराम भाऊ बिडकर, आमदार अमोलदादा मिटकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे महानगर अध्यक्ष अनिल मालगे, सौ राधाताई बिडकर, संदीप पाटील, स्वप्नील थोरात यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी दोन दिवस चालणाऱ्या या शिबिरामध्ये समारोपीय भाषण अजितदादा पवार यांचे होणार असून त्यानंतर या सोहळ्याचा समारोप होईल.